राज्य सरकारला दोन विनंती आम्ही सर्वांनी केल्या होत्या. मराठा आरक्षण आपण 10% दिलं, परंतु त्याची अंमलबजावणी शासकीय स्तरावर विशेषतः जातीचं प्रमाणपत्र मिळण्यासाठी होत नाही. याकरिता राज्य सरकारने तातडीने सर्व जिल्हाधिकाऱ्यांची बैठक घ्यावी, त्यांना सूचना कराव्यात की या क्षणापासून सर्टिफिकेट वितरण ताकदीने झालं पाहिजे. जे अधिकारी याच्यामध्ये पुढे मागे करतील अशांवर कारवाई देखील झाली पाहिजे, ही मागणी आमची आहे. सर्व विद्यार्थ्यांना माहितीस्तव एक आनंदाची बातमी मला सांगायची आहे की महावितरणच्या वतीने विद्युत सहाय्यक भरती जी काढण्यात आली होती याच्यामध्ये मराठा आरक्षण लागू नव्हतं, परंतु आपल्या सर्वांच्या पाठपुराव्यामुळे राज्य सरकारने काल निर्णय घेतलेला आहे. विद्युत सहाय्यक भरती संदर्भात राज्य सरकारने बदल केलेला आहे आणि यामध्ये मुदतवाढ देऊन मराठा आरक्षण लागू केलेलं आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये भाग घेतला पाहिजे. तसेच सरकारला मी पुन्हा एकदा विनंती करतो, पोलीस भरती संदर्भात आपण मुदतवाढ द्यावी. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री, विनंती अशी आहे की निर्णय आपण घेतला, अंमलबजावणी त्याची झालेली नाही, तरुणांकडे सर्टिफिकेट नाही, याकरिता पोलीस भरतीमध्ये देखील सर्टिफिकेट सादर करण्यासाठी वेळ देण्यात यावा आणि सरकारने तातडीने याच्यावर कारवाई करावी अशी मी विनंती करतो.